Bhandara जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील चांदपूर जलाशय शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला आहे. या जलाशयातील पाणी रब्बी व खरीप हंगामात शेती सिंचनासाठी सोडले जाते. हा जलाशय ब्रिटिशकालीन असून या जलाशयातील मुख्य कालवे व उपमुख्य कालवे जीर्ण अवस्थेत असून कालवे फुटणे हे नित्याचेच झाले आहे. सध्या खरीप हंगामातील धान पिकांना सिंचनासाठी जलाशयाचे पाणी सोडण्यात आले. यात दिनांक 30 सप्टेंबरला चांदपूर जलाशयाचा उजवा कालवा फुटला. यामुळे शेतकरी दुलीचंद तुरकर, बेनू लांजे यांनी शेतात लागवड केलेल्या धान पिकात पाणी शिरल्याने धान पीक भुईसपाट झाले. यावेळी संबंधित विभागाने झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
माझे नाव दुलीचंद घनश्याम तुरकर, मी राहणार टेमनीचा आहे. माझी शेती चांदपूरच्या जवळ उजव्या कालव्याला लागून आहे आणि ह्या कालव्याचा जो अंदाजी जो कालवा फुटला आहे तो संध्याकाळी 5:30च्या दरम्यान उजवा कालवा फुटला आहे आणि माझ्या इथे 1 एकरची शेती आहे आणि जवळजवळ अर्धा ते पाऊण एकरचं नुकसान झालेलं आहे. तरी पण शासनाने ह्या नुकसानीचा पूर्णपणे लाभ मला देण्यात यावा अशी मी शासनाकडे मागणी करतो.